नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे सोनवणे कॉलेजच्या अलीकडे ढगे क्लासेस आहेत. ढगे क्लासेसपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये कमर्शियल पॉईंट आहे. चाळीस बाय चाळीसचा त्या ठिकाणी खुला प्लॉट आहे. त्यावरती लोड बेरिंगचं बांधकाम आहे, चार रूम बांधकाम असलेलं. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. लवकरात लवकर संपर्क करा. चांगला कमर्शियल पॉईंट आहे आणि तिथून औसा रोड देखील अगदी शंभर ते दोनशे मीटर अंतरावरती आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता हे जे मोठी बिल्डिंग दिसत आहे ते सोनवणे कॉलेजकडे जायचा रोड आहे. ढगे क्लासेसमध्ये हे ढगे सरांची बिल्डिंग आहे समोरील बाजूला. या मेन रोडपासून आता आतमध्ये गेल्यानंतर हा दोन रोडचा प्लॉट आहे, त्याला लागून एक बिल्डिंग आहे आणि बिल्डिंगला लागून आपल्याकडे विक्री असलेलं घर आहे. चार रूम त्या ठिकाणी लोड बेरिंगचं बांधकाम आहे, टॉयलेट बाथरूम आहे समोरील बाजूला तुम्ही बघू शकताय. या ठिकाणी ज्यांना ट्युशन एरियामध्ये कमर्शियलसाठी पॉईंट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. चाळीस बाय चाळीस आहे, त्या ठिकाणी तुम्ही वीस चाळीस वीस चाळीस देखील खरेदी करू शकताय. प्रॉपर्टीचा रेट जाणून घेण्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टीचा रेट माहिती होईल. ज्यांना मित्रांनो ट्युशन एरियामध्ये पाहिजे, बांधकाम करायचं असेल, रेंटनं द्यायचं असेल तर त्यांच्यासाठी चांगली संधी आहे. लोड बेरिंगचं बांधकाम आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. अधिक माहितीसाठी ऑफिसला संपर्क करा, संपूर्ण माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. धन्यवाद.